जय हिंद. नुकत्याच आलेल्या न्यूजनुसार आपल्याला एक गोष्ट कळते की भारतावरती जो 7 आणि 8 तारखेला ड्रोनचे जे हल्ले झालेत यामध्ये पाकिस्तानकडून तुर्कीच्या ड्रोनचा वापर करण्यात आला आहे. ठीक आहे, तर ही न्यूज आहे, त्या संदर्भामध्ये आपण माहिती बघणार आहोत. तर सुरुवात करूया. बघा, तुर्कीचा जो आसिस गार्ड नावाचा ड्रोन आहे, ठीक आहे, तुर्कीचा आसिस गार्ड नावाचा ड्रोन आहे, त्या ड्रोनला सॉन्गर ड्रोन म्हणून पण ओळखतात. ठीक आहे, सॉन्गर ड्रोन. तर हा जो सॉन्गर ड्रोन आहे याचा वापर करून भारतावरती हल्ला करण्यात आला आहे. यामध्ये भारतीय लष्कराने नुकत्याच झालेल्या एका बैठकीमध्ये सांगितले की पाकिस्तानचा तुर्की बनावटीचा ड्रोन वापरण्यात आला आहे. ठीक आहे, सॉन्गर ड्रोन नाव आहे त्याचं. त्याच्यानंतर बघा, हा हल्ला झाला होता 7 ते 8 ह्या 2 दिवसामध्ये मध्यरात्रीच्या वेळी, काल आणि परवाच्या दिवशी ह्या मध्यरात्रीला झालेला हल्ला आहे. या हल्ल्याची व्याप्ती जर पाहिली तर 300 ते 400 ड्रोन्सचा वापर करण्यात आला आहे. या हल्ल्यामध्ये बघा, पाकिस्तानच्याकडून 300 ते 400 याच्यापेक्षा पण जास्त ड्रोन वापरण्यात आले आहेत. आणि ते ड्रोन जे आहेत, नियंत्रण रेषा जी आहे LOC, ठीक आहे, LOC आणि त्याच्यानंतर क्रिक रेषापर्यंत, सर क्रिक लाईन जी आहे ती गुजरातमध्ये, म्हणजे बघा जम्मू काश्मीर पासून तर गुजरातपर्यंतचा हा जो पूर्ण पाकिस्तानची बॉर्डर आहे, या पूर्ण बॉर्डरवरती आपल्याला 36 ठिकाणी घुसखोरी करण्याचा प्रयत्न आणि हल्ला करण्याचा प्रयत्न पाकिस्तानच्या कडून झाला आहे. ड्रोनचा प्रकार जर बघितला तर सुरुवातीच्या अहवालानुसार आणि नंतरच्या पुष्टीनुसार हे ड्रोन तुर्कीचे आहेत असं निष्पन्न झालं. यानंतर बघा, ह्या ड्रोन जे आहेत यांच्या हल्ला करण्याचा जो यांचं लक्ष होतं ते आहे बघा, लष्करी पायाभूत सुविधावर हल्ला करायचा होता त्यांना. ठीक आहे, जिथं आपले आर्मीचे किंवा त्याच्यानंतर एअरफोर्सचे बेस आहेत, त्याच्यानंतर आपले काही महत्त्वाचे शहर आहेत. आता आजच्याच आलेल्या न्यूजनुसार आपल्याला अमृतसरवरती सुद्धा ड्रोनचा स्ट्राईक झालेला दिसतंय, पण त्या कसल्याही प्रकारे तिथं हानी झाली नाही, त्या ड्रोनला आपण वेळीच त्याला मारून पाडले. ठीक आहे, यानंतर बघा, भटिंडा शहरावर जो लष्करी तळ आहे याच्यावर सुद्धा UAV ना, UAV म्हणजे ड्रोन. ठीक आहे, UAV चा अर्थ असतो UAV, UAV म्हणजे अनमॅन एरियल व्हेकल, मानवरहित अनमॅन, ठीक आहे, एरियल व्हेकल, मानवरहित हवामध्ये उडणारं यंत्र. ठीक आहे, असं त्याला आपण UAV ला म्हणू शकतो. ठीक आहे, त्यानंतर बघा, भारतानं याच्यावरती सशस्त्र दलांनी हे ड्रोन आहेत मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वीरित्या खाली पाडले. ठीक आहे, यासाठी पारंपरिक म्हणजे डायरेक्ट बंदुकीच्या सहाय्याने, बंदुकीनं त्याच्यावरती गोळीबार केला आणि गैरपारंपरिक म्हणजे बघा नवीनवाली मॉडर्न टेक्निक म्हणलं तर ड्रोन जॅमिंग. जॅमिंगमध्ये काय करतो आपण, इलेक्ट्रॉनिक वॉरफेअरचा जो काही इलेक्ट्रॉनिक्स त्याचे सिग्नल आहेत या सिग्नलला जॅम करून टाकतो. हे सिग्नल जॅम झाल्यामुळे त्या ड्रोनला पुढचा जे काही त्याचा टार्गेट आहे किंवा जे काही त्याला इन्स्ट्रक्शन येत आहेत पाकिस्तानकडून ते त्याच्यापर्यंत पोहोचतच नाहीत. त्याचे सिग्नलला सगळ्यांना जॅम करतात आणि ते ड्रोन आपण त्यांना खाली पाडतो. तर याच्यामध्ये बघितलं तर ह्या जॅमिंग पद्धतीचा वापर आणि थेट गोळीबार अशा दोन पद्धतीचा वापर करून आपण त्यांचे सगळ्याला सगळे ड्रोन खाली पाडण्यास सक्सेसफुल झालो आहोत. त्यानंतर बघा, हल्ल्याचा उद्देश काय माहिती आहे, आता हे ड्रोन कशासाठी पाठवले त्यांनी, त्यांच्याकडे फायटर प्लेन आहे, त्यांच्याकडे मिसाईल आहेत, त्यांना का पाठवलं नाही, ड्रोनच का पाठवलेत?
तर हे बघा, याचं आपल्याला एक महत्त्वाचं असं कारण भेटतंय, ते म्हणजे पाकिस्ताननं काय केलंय, हे जे ड्रोन पाठवले याच्यामध्ये यांनी मोठ्या प्रमाणामध्ये झालेली हवाई घुसखोरी जी आहे ही, ठीक आहे, याचा उद्देश काय बघा, भारताचं हवाई संरक्षण प्रणालीची चाचणी करणे. त्यांना ड्रोन पाठवून, ड्रोन कमी पैशाचे असतात, कमी पैशामध्ये बनवलेले असतात, तर ह्या ड्रोनला पाठवून त्यांना काय करायचं की भारतामध्ये सध्याला जी आपली संरक्षण प्रणाली आहे हिची टेस्टिंग करायची, त्यासाठी त्यांनी त्याला पाठवले. आणि दुसरं, हे जे ड्रोन आहेत ह्याच्यावरती बरेच रडार असतात, त्याच्यानंतर याच्यावरती कॅमेरा फिट केलेले आहेत आणि ह्याच्यावरती अत्याधुनिक असे सेन्सर लावलेले आहेत. तर हे काय करतात, आपल्या बॉर्डरवरची गुप्त माहिती गोळा करतात, जे काही सिक्रेट इन्फॉर्मेशन आहे आपली सगळी गोळा करतात आणि ह्या इन्फॉर्मेशनला काय करतात, पाकिस्तानला ट्रान्सफर करतात. म्हणजे ज्या दिवशी फुल फ्लेज वॉर सुरू होईल, पूर्ण ताकदीनिशी वॉर सुरू होईल, त्या दिवशी आपली सगळी इन्फॉर्मेशन त्यांच्याकडे असेल. त्यासाठी हे जे ड्रोन आहेत, त्या ड्रोनचा हल्ला केला चाललाय बघा. म्हणजे हे जे ड्रोन आहे ना, हे ड्रोन अटॅक व्हायले, आपण ह्याला वॉर न जमत, ही काय पूर्वतयारी आहे. ते सुरुवातीला म्हणजे जसं पोहायच्या अगोदर म्हणतात ना आपण की पाण्यामध्ये खडा मारून बघायला पाहिजे पाणी किती खोल आहे, तसं करायला ते की आपली संरक्षण प्रणाली किती चांगली आहे, किती योग्यरित्या काम करायली, हे टेस्ट करण्यासाठी आपल्याकडे ते पाठवत आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही मागच्या व्हिडिओत पाहिले, मागच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्याकडे जे डिफेन्स सिस्टममध्ये जेवढ्या जेवढ्या आपल्याकडे सिस्टम आहेत या सगळ्या बघितल्यात आपण. मला तरी म्हणजे आता जिथपर्यंत आमचं नॉलेज आहे त्याच्यानुसार कळते की S-400च्या मिसाईलचा आणखी वापर नाही केला आपण. ठीक आहे, S-400चा वापर आपल्याला मोठ्या युद्धासाठी करायचा आहे, त्यासाठी आपण त्याला राखीव ठेवलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण ज्या मीडियम रेंजच्या सॅम मिसाईल सिस्टम आहे ना, शॉर्ट अँड मीडियम रेंजच्या एअर कॉम्बॅट मिसाईल जे आहेत त्या मिसाईलचा आपण याच्यामध्ये वापर, सरफेस टू एअर मिसाईल आहे, त्याच्यानंतर ह्या ज्या मिसाईल आहेत ह्यांचा वापर करून आपण सगळे ड्रोनला मारून पाडले. त्याच्यानंतर जॅमरचा वापर केला आणि बंदूक आणि गोळी ह्यांचा वापर करून सुद्धा त्याला आपण मारले. जर फॉरेन्सिकचा तपास घेतला तर ह्या खाली पडलेल्या ड्रोनच्या अवशेषांची फॉरेन्सिक तपासणी केली, त्याच्यावरून कळते की ते तुर्की बनावटीचे आहे. ठीक आहे, आता त्या ड्रोनबद्दल पण माहिती पाहूया आपण, आता समोर येणार आहे ते. आणि पाकिस्तानची रणनीती काय बघा, पाकिस्ताननं आणखी काय केले की जसं आपल्या इथे युद्ध सुरू झाले, आपण काय केलं, आपला एअर स्पेस बंद करून टाकला आहे ना, एक पण आपलं नागरी विमान उडणार नाही. पण पाकिस्ताननं तसं केलं नाही. पाकिस्ताननं त्यांच्या हवाई घुसखोरी दरम्यान म्हणजे त्यांचे ड्रोन ज्यावेळेस येत होते त्यावेळेस आपण त्यांना मारत होतो, त्यांना काउंटर करत होतो. ते मारत असताना त्यांनी त्यांचे नागरी विमान कंपन्या ज्या आहेत ह्यांना ढाल म्हणून वापर केला, म्हणजे त्यांचे विमानं पण चालू ठेवलेत. आणि जर ह्याच्यामध्ये चुकून त्याचं एखादं विमान पडलं असतं, जे की पॅसेंजर विमान आहे, म्हणजे सगळ्या जगामध्ये त्याने काय सांगितलं असतं की भारत आमच्या पाकिस्तानी नागरिकांना मारायला आहे, म्हणजे निहत्या लोकांना मारायला, असं त्यानं मग जगामध्ये त्याला तसा प्रोपोगंडा करायचा आहे. पण त्यासाठी आपल्या एअरफोर्स आहे यांच्याकडे जे आपले अत्याधुनिक असं रडार सिस्टम आहे त्याच्यामध्ये आपण त्याला ओळखून त्या विमानांना जाऊ देऊन त्याच्यानंतर आपण फक्त ड्रोनवरती हल्ला करून त्यांना मारून पाडले. ठीक आहे, तर अशा प्रकारे पाकिस्तान रणनीती आखत आहे. त्याच्यानंतर भारतानं जर बघितलं तर ह्याला प्रत्युत्तर म्हणून भारताचा पाकिस्तानातील 4 हवाई संरक्षण स्थळांना सशस्त्र ड्रोन हल्ला केला. ठीक आहे, त्यांचे 4 हवाई स्थळ जे संरक्षण स्थळ आहे त्यांच्यावरती, आणि आपली जी ड्रोन सिस्टम आहे त्यांनी पाकिस्तानचं रडार सिस्टमला नष्ट केलंय. त्याच्यानंतर बघा, ड्रोन हल्ल्याच्या सोबतच पाकिस्तानने जम्मू आणि काश्मीरमध्ये LOC वरती जोरदार तोफखाना गोळीबार पण केला आहे. यामध्ये भारताच्या लष्कराचे काही जवान आणि काही सिव्हिलियन यांची सुद्धा हे सुद्धा जखमी झाले तिथं. त्यानंतर बघा, आता हा सॉन्गर ड्रोन काय आहे याच्याविषयी थोडीशी माहिती घेऊया. हा आसिस गार्ड सॉन्गर ड्रोन जो आहे तो तुर्कीचा ड्रोन आहे. ठीक आहे, आणि राष्ट्रीय सशस्त्र मानवरहित हवाई वाहन UAV प्रणालीचा तो एक भाग आहे. तुर्कीच्या सशस्त्र संरक्षण कंपनीमध्ये आसिस गार्ड ही कंपनी आहे, हिने हा विकसित केलेला आहे. ठीक आहे, 2020 पासून तुर्की सशस्त्र दलात हा सेवेत आहे. याची प्रमुख वैशिष्ट्य जर बघितलं तर बघा, हे स्थिर स्वयंचलित मशीन आहे. त्याच्यामध्ये मशीन गन वापरते. त्याच्यामध्ये 5.56 45 mm ची दारुगोळा फायर करण्यास सक्षम आहे. त्याच्यानंतर ग्रेनेड लॉन्चर पण आहे. मिनी क्षेपणास्त्र प्रणालीने सुसज्ज असा हा ड्रोन आहे. याची सामूहिक क्षमता जर बघितलं तर हा एकाच वेळी अनेक दिशांनी हल्ला करण्यासाठी समन्वयित गटांमध्ये कार्य करू शकतो. म्हणजे हे ड्रोन काय करतात, असे 4, 5, 6, 7 असे ड्रोनला वेगळ्या वेगळ्या ठिकाणावर प्लेस करून ते एकाच टायमाला इथून वेगळ्या वेगळ्या ठिकाणाहून अटॅक करू शकतात. तर असे हे कोऑर्डिनेटेड फायरिंग सुद्धा हा ड्रोन करू शकतो. आणि ह्याचं जे कार्यक्षेत्र आहे तर हे अंदाजे 3 किलोमीटर पर्यंत काम करू शकते. रिमोटली ऑपरेटेड आहे, म्हणजे यांना दूर बसून कुठेतरी पाकिस्तानमधून ऑपरेट करत आहेत आणि तिथून ते आपल्या इकडे हल्ला करतात. ह्याची उंची जर बघितली तर 2800 मीटर उंचीपर्यंत हा फ्लाय करू शकतो. ह्याचं वैशिष्ट्य बघा, रिअल टाइम व्हिडिओ ट्रान्समिशन. आता हे ज्यावेळेस भारतामध्ये येईल, जसं मी तुम्हाला आता सांगितलं की भारताच्या संरक्षणच्या ज्या काही आपल्या सिस्टम आहेत ते तपासण्यासाठी ते येत आहे. तर हे त्याचा लाईव्ह ट्रान्समिशनचा व्हिडिओ, रिअल टाइम व्हिडिओ काय करते, ट्रान्समिट करते, म्हणजे पाकिस्तानला पाठवते. त्याच्यानंतर GPS मार्गदर्शित स्वायत्त आणि मॅन्युअल नॅव्हिगेशन, GPSच्या माध्यमातून ते नॅव्हिगेट करते, इथले लोकेशन पाठवते, रिअल टाइम लोकेशन. ठीक आहे. त्याच्यानंतर गोळीबार करताना अचूकतेसाठी रिकॉईल डॅम्पिंग प्रणाली, याच्यामध्ये एक डॅम्पिंग प्रणाली आहे जी काय करते, एकदम पिन पॉईंट गोळीबार करू शकते. तर या घटनेमुळे काय झाले, भारत आणि पाकिस्तान ही त्या सॉन्गर ड्रोनची माहिती आहे. त्याच्यानंतर या घटनेचा जर पडसाद बघितला तर भारत आणि पाकिस्तानमधील तणावात ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला आहे, हे आपल्याला पाहायला मिळते. याच्यानंतर एक पुढचा व्हिडिओ येणार आहे, त्याच्यामध्ये आपल्या भारताकडचे कोणते कोणते ड्रोन आहेत त्याविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. आणि भारताच्या हवाई संरक्षण प्रणालीने बहुतेक ड्रोन जे आहेत ते निष्प्रभ केलेत, त्यांना मारून पाडले आणि हल्ल्याची व्याप्ती स्वरूप अत्यंत गांभीर्याने आपल्या गव्हर्नमेंटने घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला पुढील अपडेट जेव्हा येतील त्यावर आपण चर्चा करूया. तोपर्यंत thank you, भेटू पुन्हा. जय हिंद.